छत्रपती शाहू महाराजांच्या तोडीस तोड असा टक्कर देणारा उमेदवार महायुतीला देण्यात अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. उमेदवार शोधायची वेळ तर आलेली आहेच, पण चुरशीची लढत होईल असा उमेदवार अजूनही महायुतीला मिळत नाही. महायुतीतील अंतर्गत गटबाजी, मतभेद आणि पक्षांतर्गतच मंडलिकांना होणारा उघड उघड विरोध हे एक मुख्य कारण असू शकतं. महायुतीमध्ये उमेदवार घोषित करण्यास होत असलेला वेळ, कार्यकर्त्यांमधील संभ्रमावस्था, नाराजी, शिंदे गट आणि भाजपमधील चव्हाट्यावर आलेले मतभेद आणि याचाच फायदा घेत महाविकास आघाडीने प्रचारात घेतलेली आघाडी, विद्यमान खासदारांचा मतदारसंघातील कमी पडलेला संपर्क मंडलिकांची डोकेदुखी ठरू शकते. मतदारसंघातील जनतेची नाराजी लपून राहिलेली नाही. खासदार पाच वर्षात फिरकलेच नाहीत असं लोक आता उघड उघड बोलू लागले आहेत. भाजपच्या सर्वेत kolhapur hatkanagale ची जागा धोक्यात आहे असा प्रचार सर्वेचं कारण पुढं करत स्वतः त्यांच्याच पक्षाच्या महायुतीच्या लोकांनी अगोदरच नकारात्मक प्रचार करून ठेवलेला आहे. त्यामुळे विरोधी उमेदवाराला पोषक वातावरण असल्याचं महायुतीचेच लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सांगत आहेत आणि त्यामुळे जो मेसेज संदेश जो आहे तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचायचा आहे तो पोचलेला आहे अगोदरच. त्याला कारणीभूत शिंदे गट भाजपच आहे हे सत्य नाकारता येणार नाही.